हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये ITI instructor CBT 2 जी एक्झाम 21 जानेवारी रोजी होणार आहे त्या आधारित विद्यार्थी मित्रांनो आपण टेस्ट क्रमांक 2 घेऊन आलो आहोत. याआधी आपण ऑलरेडी टेस्ट क्रमांक 1 बघितले आहे, ज्यामध्ये 40 क्वेश्चन आपण कव्हर केले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेकॅनिकल टेक्नॉलॉजी याकरिता टेस्ट क्रमांक 2 बघणार आहोत. काळजीपूर्वक बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न असणार आहेत. प्रश्न विचारल्यानंतर आपण स्वतः व्हिडिओ पॉज करून ती टेस्ट विद्यार्थी मित्रांनो ट्राय करू शकता. तसेच आपणाला मेकॅनिकल टेक्नॉलॉजी याकरिता Question Bank आणि जर नोट्स पाहिजे असेल तर ते आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला 123 टेस्ट भेटणार आहेत, 3350 प्रश्न PDF स्वरूपात भेटून जाईल. त्यासोबत सब्जेक्ट नोट्स देखील भेटतील. ज्या पद्धतीने सिलेबस दिला आहेत त्यावर आधारित या नोट्स आपण डिझाईन केल्या आहेत. प्राईस जी आहे ती आहे ₹999. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर मेसेज करू शकता. त्याच पद्धतीने इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी याकरिता 40 टेस्ट आहेत, 800 क्वेश्चन, प्राईज आहे 499. तसेच इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजी 32 टेस्ट आहेत, 640 क्वेश्चन, प्राईज आहे 349. तसेच ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग टेक्नॉलॉजी याकरिता 30 टेस्ट आहेत, 600 क्वेश्चन, प्राईज आहे 349. यापैकी कोणतीही टेस्ट आपल्याला पाहिजे असेल तर आपण लगेचच व्हॉट्सअप करा आणि परचेस करून तयारीला सुरुवात करा. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, the curved end of crowbar is used as. Option आहेत first class lever, second class lever, third class lever की नन ऑफ the above. स्वतः ट्राय करा. तर योग्य उत्तर आहे फर्स्ट क्लास लिव्हर. आणि ही जी टेस्ट सिरीज आहे ना, त्याच्याखाली आपण एक्सप्लेनेशन देखील दिलं आहे, जेणेकरून जेव्हा तुम्ही टेस्ट सिरीज परचेस कराल तर तुम्हाला प्रश्न समजण्यासाठी मदत होईल. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन क्रमांक 2, crowbar are also known as press bar, wedge bar, pry bar की स्प्लिट बार. तर राईट आन्सर आहे त्याला प्राय बार असे देखील म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 3, why do mason prefer to use plumb bob with nylon string? Option आहेत it is a cheap, it is a more accurate, it can stand dampness की it is easy to carry. Right answer आहे ऑप्शन क्रमांक C, it can stand dampness. Next, which one of the following is not a basic component of wire rope? खालीलपैकी कोणता वायर रोपचा बेसिक कंपोनंट नाही आहे? ऑप्शन आहेत वायर्स, स्ट्रँड्स, कोर की बेस. आपण व्हिडिओ पॉज करून खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, बेस हा वायर रोपचा बेसिक कंपोनंट नाही आहे. Next, preventive maintenance is. Option आहेत the overall lubrication and repair work carried out by the maintenance section in advance of the machine coming to breakdown, the maintenance work for any fault notice during the work की done to prevent the maintenance machine की D none of the above. Right answer आहे प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स मीन्स ऑप्शन क्रमांक A, the overall lubrication and repair work carried out by the maintenance section in advance of the machine coming to breakdown.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 6, Which one of the following is used to guide the tool and hold the job in a mass production? खूप महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. खालीलपैकी काय यूज केलं जातं? एक तर टूलला गाईड करायचं, कोणत्या दिशेला जायचं आणि जॉबला सुद्धा धरून ठेवायचं, कारण की मास प्रोडक्शन या ठिकाणी करायचं आहे. ऑप्शन आहेत गेजेस, हाऊसिंग, जिग की फिक्चर. आपलं कन्फ्युजन फक्त ऑप्शन क्रमांक सी आणि डीमध्ये व्हायला पाहिजे. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. जिगचं काम काय आहे की तर गाईड पण करायचं आणि होल्ड पण करायचं जॉबला, आणि फिक्चरचं काम काय असतं? फक्त होल्ड करणे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी योग्य उत्तर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 7, Which one of the following is used to clamp the job in a relation to the job tool in the mass production? आता तुम्हाला कळलं असेल राईट आन्सर काय आहे. तर या ठिकाणी काय विचारलं आहे? फक्त जॉबला होल्ड करायचं आहे. तर योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, फिक्चर. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 8, Which one of the following device is used for the convenience of fabrication of a job by welding which is set in the devices so that it can swivel around 360 degree as per requirement? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, फिक्चर. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 9, Usually drill jig is not clamped to the drilling machine table. Which among the following is the reason for this? तर जो ड्रिल जिग असतो ना, तो काय क्लॅम्प केलेला नसतो ड्रिलिंग मशीन टेबलला, तर याचं कारण काय असा हा प्रश्न आहे. ऑप्शन बघून घ्या. It is rigid enough for the operation, it is easy for operation, number of holes of various sizes are normally being drilled in different setting, it is a more time consuming device. तर ट्राय करा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, it is a rigid enough for this operation. त्यानंतर नेक्स्ट बघूयात क्वेश्चन क्रमांक 10, Which among the following locators is best suitable for location of a round shaped job? Pin type locator, wedge type locator, V locator की ॲडजस्टिंग स्टॉप लोकेटर? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, व्ही लोकेटर हा बेस्ट सुटेबल आहे राऊंड शेप्ड जॉबसाठी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 11, Which one of the following is used to hold the cylindrical rough casting for a turning? Option आहे 3 jaw chuck, 4 jaw chuck, collet chuck की मॅग्नेटिक चक. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, 4 jaw chuck. Next question क्रमांक 12, Which one of the following center is suitable while cutting taper by set over method? तर ऑप्शन आहेत plain center, half center, ball center की रिव्हॉल्विंग सेंटर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बॉल सेंटर हा विद्यार्थी मित्रांनो सुटेबल आहे cutting taper by set over method. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत आहात म्हणजे तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Next, which one of the following is used to hold the workpiece for machining diameter concentric to its hole and bore?
तर तुम्ही काय यूज कराल? असा सर्क्युलर कॉन्सन्ट्रिक होलचा एखादा जर जॉब आहे तर तुम्ही त्या ठिकाणी मॅन्ड्रल यूज करता त्याला होल्ड करण्यासाठी. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 14. Which one of the following center is suitable when the workpiece held between center is to be turned at high speed? Ball center, half center, pipe center की रिव्हॉल्विंग सेंटर? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, रिव्हॉल्विंग सेंटर तुम्ही यूज करता. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 15. The included angle of live center nose is 30 degree, 45 degree, 60 degree की 90 डिग्री? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, 60 डिग्री. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 16. Chain slings are used for light loads, heavy load, medium load की नन ऑफ the above? तर लक्षात घ्या, चेन स्लिंग ह्या कशासाठी यूज करतात? तर ऑप्शन क्रमांक बी, हेवी लोडसाठी. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 17. Which among the following statement is correct in respect of positioning the sling? तर लक्षात घ्या, खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे कशा संदर्भात? तर पोझिशनिंग ऑफ स्लिंग. ऑप्शन आहेत keep the sling as far vertical as possible, check that the load is not rigid enough to support its own weight, check that the sling is not a bearing or any sharp edges, place the sling so that the load is unstable. Right answer आहे ऑप्शन क्रमांक C, check that the sling is not bearing on any sharp edges. Next question क्रमांक 18. A tripod is a device which consist of one leg, two leg, three leg की फोर लेग? आता बरेचसे विद्यार्थी काय करतात की व्हिडिओग्राफी करतात. व्हिडिओग्राफीमध्ये आपण ट्रायपॉड स्टँड म्हणतो. तर ट्रायपॉड स्टँड नावातच ट्राय म्हणजे किती? ऑप्शन क्रमांक सी, थ्री लेग त्यामध्ये असतात. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 19. Which one of the following crane is used for lifting loads and transport to another location? Option आहेत overhead crane, travelling wall crane, pillar grip crane की गॅन्ट्री क्रेन. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, ओव्हरहेड क्रेन या ठिकाणी यूज केले जातात. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 20. A differential hoist is made with. तर जो डिफरन्शियल हॉइस्ट असतो तो कशापासून बनविला जातो? ऑप्शन आहेत one shoe on the upper block and one shoe on the lower block, B one shoe on the upper block and two shoe on the lower block. तर ऑप्शन क्रमांक बी योग्य उत्तर आहे. डिफरन्शियल हॉइस्ट या पद्धतीने बनविला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपणाकडे कमी वेळ आहे, याकरिता आपण काय करायचं आहे तर Question Bank घेऊन टाकायची. 3350 प्रश्न 3-4 वेळेस रिव्हिजन करून टाका, ते प्रश्न तुमचे पाठ होऊन जातील. परीक्षेत 40च क्वेश्चन विचारणारे. 3350ची प्रश्नांची प्रॅक्टिस केली तर मला वाटत नाही की यामधून कोणताही एक प्रश्न तुमचा सुटेल. तसेच सब्जेक्टिव्ह नोट्स देखील आहे. Question Bank रीड करून झाल्यानंतर आपण नोट्स देखील विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजीचे आपले जर कोणी फ्रेंड असेल तर त्यांपर्यंत स्क्रीनशॉट काढून हा जो सिरीज आहे ती सेंड करा. त्याच पद्धतीने इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजीच्या डिटेल देखील आपण द्यायचे आहेत. ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग टेक्नॉलॉजी याच्या देखील डिटेल आपल्याला द्यायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.